सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता रात्र झालेली असते आणि आता इकडे मंगला मावशी आणि पंकज हे बोलत असतात. तर आता पंकज म्हणतो की कावेरीचा उपचार करण्यासाठी तुझ्याकडे दागिने आहेत ना? तर आता मंगला मावशी हो आहे ना, शेवटचा दागिना उरला आहे. तर आता लगेचच मंगला मावशी म्हणते की आता तुम्ही तुमच्या दारूला आवर घाला ना, त्यापेक्षा कावेरीच्या औषधाला खर्च केला ना अजून तर ते चालेल. तर पंकज म्हणतो की मी आता माझ्या ह्या व्यसना व्यसनाला असं व्यसनच घालतो. आणि लगेच पंकज म्हणतो की ही राहिलेली अर्धी पिऊ का? तर मंगला मावशी म्हणते की नाही म्हटलं तरी तुम्ही थांबणार आहे का? तर आता रमा आणि अक्षय दरवाजाच्या आडून पंकज आणि मंगला मावशीचे ते सर्व बोलणे ऐकतात आणि अक्षयला मोठा धक्का बसतो. पंकज म्हणतो की मंगले, तू तुझ्या ताईच्या औषधासाठी स्वतःचा शेवटचा दागिना मोडू शकते, तर मी ही दारू नाही सोडू शकत का? इकडे आता सीमा, जान्हवी आणि आरती रात्रभर दिव्याची राखण करतात. तर आता रेवासुद्धा पाठीमागे तिथे झोपलेली असते. तर आता सीमा ही जान्हवीसाठी चहा घेऊन येते आणि म्हणते की जानू ये बरं इकडे, तुझ्यासाठी चहा आणलाय. तर पटकन रेवा खडबडून जागी होते. तर आता गुपचूप रेवा ही हळूचच उठते आणि वर जाऊ लागते. तर लगेच जान्हवी रेवाकडे बघत म्हणते काय गं रेवा? तर रेवा डचकून पाठीमागे बघते आणि हात वर करत आळस देत म्हणते की गुड मॉर्निंग. तर जान्हवी म्हणते हे काय आहे रेवा? जान्हवी म्हणते की असं का चालतेस तू, रात्रभर काय कोंबडा बनून झोपली होतीस का? तर आता रेवा म्हणते की जान्हवी तुला नेमकं म्हणायचं तरी काय? तर जान्हवी म्हणते की असं खोडून झोपलं ना की मला असं वाटतंय. तर आता सीमा म्हणते त्याचं कसं आहे जान्हवी माहिती आहे का, जैसे ज्याचे कर्म. तर लगेचच रेवा म्हणते झालं का तुमचं टोमणा मारून? रेवा म्हणते की तुम्हाला काही वाटतंय का, इथे मला स्वतःला खूप त्रास होतोय. तर सीमा म्हणते वाटायला तू कधी प्रेम आणि आपुलकी दिली आहेस का रेवा कोणाला? सीमा म्हणते तुला त्रास होतोय ना रेवा, तेव्हा तुझं त्रास होणारं ते अंग शेकून काढ आणि कॉटवरच झोप भर का, नाहीतर पुन्हा कपाटाच्या आड बाजूला असं खाली झोपशील. तर आता इकडे रेवा ही कमरेला हात लावून आतमध्ये निघून जाते. तर जान्हवी आणि सीमा हसू लागतात. इकडे आता दुसऱ्या दिवशी कावेरी ही सकाळी उठून बसते. तर रमा कावेरीला चहा देते. तर आता अक्षय हा तिथे फोनवर बोलत बोलत येतो. तर रमा आता कावेरीला म्हणते की आम्ही आता घरी गेल्यावरच नाश्ता करू बरं का. तर आता मंगला मावशी तिथे म्हणते की रमा तू आता कावेरीची काळजी करू नकोस, आम्ही आहोत, तू जा बरं घरी, घरी तुमची वाट बघत असतील. तर आता रमा कावेरीला तिची काळजी घेण्यासाठी सांगते. तर तेवढ्यात पंकज आता रंग घेऊन तिथे येतो आणि म्हणतो की जावई बापू थोडा लावू द्या. तर लगेच अक्षय म्हणतो की ती आई आहे, त्यांना त्रास होईल असं करू नका. तर अक्षय पंकजला म्हणतो की तुम्ही सगळे आमच्या घरी या, आपण सगळेजण एकत्र रंग खेळू. तर पंकजला मोठा धक्का बसतो.
तर अक्षय म्हणतो की रमा, मी तुझ्या नातेवाईकांना आपल्या घरी येण्यासाठी इन्व्हाइट करतो बरं का, तेव्हा त्यांनी यायलाच हवं. तर पंकज आता मंगला मावशीकडे बघतो. अक्षय म्हणतो की आई सणासुदीला जर आपली माणसे घरी आली ना तर तर चांगुलपणा अजूनच वाढतो. तर आता कावेरी हिचा निरोप घेऊन रमा निघू लागते. तर कावेरी म्हणते, ऐक ना रमा, मी सुद्धा दोन दिवस झाले घरी बसून आहे, तेव्हा मी सुद्धा येते तुमच्यासोबत. तर लगेचच रमा म्हणते की चल मग आई. तर आता पंकज, मंगला मावशी आणि सर्वजण आता रमाच्या घरी निघालेले असतात. इकडे आता आभ्या शशिकांतच्या रूममध्ये येऊन एरझऱ्या मारत असतो. तर आई आजीने आभ्याला सांगितलेलं असतं की जोपर्यंत तुझा भाऊ बिझनेसमध्ये होता तोपर्यंत बिझनेस अगदी व्यवस्थित चालू होता. हे बोलणे आता आभ्याला आठवते आणि आभ्याची तळपायाची आग मस्तकात जाते. तेवढ्यात शशिकांत तिथे येतो आणि आभ्याच्या डोळ्यात बघत म्हणतो की काय झालं अभि, तू एवढा टेन्शनमध्ये का? आई काही बोलली का? तर लगेचच आभ्या म्हणतो नाही, पण मी सुद्धा अक्षयपेक्षा चांगला बिझनेस करू शकतो. हे आजीला पटत का नाही आणि तिचं अक्षयवरचं प्रेम का कमी होत नाही? तर आता शशिकांत म्हणतो की सगळ्यांनी आता सत्याची कास सोडली अभि. अरे आता माझ्या आणि सगळ्यांच्या विरोधात जाऊन आई रमा आणि अक्षयला आतमध्ये घेते, तर अभिजित तू कोण आहेस? तर अभिजित म्हणतो की आई पहिली अशी नव्हती. तर शशिकांत म्हणतो की अरे अभिजित, हे कलियुग आहे, कलियुग. या कलियुगात फक्त आपणच दोघं सत्याच्या बाजूने आहोत. शशिकांत म्हणतो कधी कधी मला एवढा विचार करून खूप त्रास होतो अभिजित. शशिकांत म्हणतो की ते रमा आणि अक्षय कधी ऑफिसमध्ये येत नाही, स्वतःची बाजू स्वतःच खरी करून दाखवतात आणि तरीसुद्धा आपल्या घरातील सगळे त्यांच्या बाजूने आहेत. शशिकांत म्हणतो की ती रेवा बिचारी अक्षयच्या पाठीमागे लागू लागू वैतागली आणि अक्षयने काय केलं तर तिला फसवलं. अक्षयने काय केलं, त्या रेवाला फिरवलं, तिला प्रेग्नंट बनवलं, तिला फसवलं आणि परत काय केलं, त्या रमाकडे गेला. शशिकांत म्हणतो त्या बिचाऱ्या रेवावरती अन्याय झाला रे अभिजित. तर अभ्या म्हणतो की अन्यायसुद्धा काका आपल्यावर सुद्धा झालाय. तर अभ्या म्हणतो आता मला तेच कळत नाही या सगळ्यातून बाहेर कसं पडायचं. शशिकांत म्हणतो आहे माझ्याकडे उपाय अभिजित, आता या घरात दोन टीम झाल्यात, रमा अक्षय, तू मी आणि रेवा. तर आता इकडे शशिकांत म्हणतो की आपल्याला आपली टीम अजून स्ट्रॉंग केली पाहिजे अभिजित. तर आता इकडे अक्षय पंकज आणि मंगला मावशीला एका बाजूला आणतो आणि पैशाचं पॉकेट आता मंगला मावशीकडे देत म्हणतो की मला तुम्हाला काहीतरी द्यायचं होतं म्हणून मी तुम्हाला इकडं आणलं. मंगला मावशी म्हणते काय आहे? तर आता ते पैसे बघता तर ते पैसे बघताच मंगला मावशी म्हणते की पैसे नको आम्हाला. तर अक्षय म्हणतो अहो राहू द्या हो, आईच्या काही टेस्ट करायच्यात ना त्यासाठी रा लागतील. तर आता अक्षय म्हणतो की मला माहीत आहे, तुम्ही हे पैसे प्लीज ठेवा आणि मावशीचा जो शेवटचा दागिना आहे ना तो विकू नका. तेव्हा लगेचच रागाने मंगला मावशी पंकजकडे बघते. तर आता हळूचच मंगला मावशी म्हणते की मी तुम्हाला सांगत होते ना तरी हळू बोला हळू बोला, ऐकलं ना त्यांनी. तर अक्षय हसू लागतो. तर अक्षय म्हणतो सॉरी, पण रात्री तुम्ही गप्पा मारत बोलत होते ना तेव्हा आम्हाला अचानक जाग आली आणि आम्ही विचार केला कोण बोलतंय असे म्हणत आम्ही दरवाजात आलो आणि तुमचे बोलणे ऐकले. तर मंगला मावशी म्हणते की खरंच आहो जावई बाप्पू नको आम्हाला. तर लगेचच अक्षय म्हणतो की त्या जशा माझ्या आई आहेत ना तसेच तुम्ही मावशी आणि पंकज काका काका आहेत. तेव्हा अजून जर काही लागलं तर तुम्ही निसंकोचपणे मला सांगा आणि हे पैसे राहू द्या. तर आता इकडे अभिजित शशिकांतला समजावतो की सगळेजण त्या रमाच्या बाजूने आहे तेव्हा आपल्या बाजूने कसं कोण होणार? तर शशिकांत म्हणतो की होईल असा एक जण आहे. तर आब्या म्हणतो कोण? तर शशिकांत म्हणतो मयुरी. मयुरी बिचारी हालाकीत जीवन जगते. शशिकांत म्हणतो की मयुरीला ज्यावेळेस आधाराची गरज होती ना, खांदा पाहिजे होते ना, त्यावेळेस तिला कोणी मदत केली नाही, तिला लांब ढकललं रे अभि. शशिकांत म्हणतो अभिजित त्या मयुरीला कसं आपल्याकडे आणायचं ना, तू काही काळजी करू नको, मी आहे. रा मयुरी ही माझी बछडी आहे रे. तर अभिजित म्हणतो की पुढचा प्लान काय आहे तुमचा? तर शशिकांत म्हणतो की होळी खेळायची, रंगाचा धमाका करायचा आणि धमाका उडवायचा. असे म्हणत आता शशिकांत होळीमध्ये काय करायचे याचा सर्व प्लान आता अभ्याला सांगतो. इकडे आता रमा आणि अक्षय घरी येतात तर बेडरूमचे कपाट उघडे असताना रमा म्हणते की अहो कपाट कसं उघडलं? तर अक्षय म्हणतो मीच उघडलं. ज्यावेळेस मी आईच्या तुझ्या आईच्या घरून बाहेर पडलो होतो ना त्यावेळेस मी घरी आलो होतो आणि त्याच वेळेस कपाटातून मी एक लाख रुपये नेले आणि ते आईला दिली. तर आता अक्षय म्हणतो की ते पैसे मी तुझ्या मावशीकडे दिले आईच्या ट्रीटमेंटसाठी. तेव्हा रमा ही अक्षयकडे बघू लागते. अक्षय म्हणतो की अगं ती मावशी तिचा शेवटचा दागिना आईसाठी विकायला तयार झाली होती, तेव्हा मला वाईट वाटलं आणि राहवलं नाही म्हणा रमा. तर रमा म्हणते की पण आपण ते पैसे, तर अक्षय म्हणतो मला माहिती आहे आपण तो पुढचा बिझनेस सुरू करायला ठेवला होता, पण आता आपण आलोय, अजून बिझनेस सुरू नाही झाला आणि पुढचं काय पुढं आपण कसं करायचं ना बिझनेस ते बघू रमा. तेव्हा रमाच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं आणि ते सर्व ऐकून पळतच रमा ही अक्षयकडे येऊन अक्षयला मिठी मारते. तर अक्षयला खूप आयुष्य वाटते. अक्षय म्हणतो की ही अशी मिठी मला परत परत मिळणार असेल तर मी परत परत हे असं करायला तयार आहे. तर डोळे पुसत रमा म्हणते तुमचं तर काहीतरीच. तर आता अक्षय म्हणतो की रमा पण आपल्या पेर प्रेमाच्या मुरंब्याचं काम थांबलं नाही पाहिजे बरं का. तर लगेच रमा अक्षयचा हात हातात घेते आणि म्हणते की तुम्ही आहेत ना माझ्यासोबत, तेव्हा नाही थांबणार काम. तर आता अक्षय रमाला म्हणतो रमा तुझ्याकडे पांढरा ड्रेस किंवा पांढरा कुर्ता आहे ना? तर रमा म्हणते का? तर अक्षय म्हणतो का काय, उद्या आपल्याला रंग खेळायचा आहे. रमा म्हणते की मी पांढरे कपडे रंगपंचमीला नाही घालणार आणि खराब नाही करणार, मागच्या वेळेस केलं होतं पण आत्ता नाही. अक्षय म्हणतो नाही रमा, त्या पांढऱ्या कपड्यावर आपला प्रेमाचा रंग असा उठून दिसतो आणि उजळतो सुद्धा. अक्षय म्हणतो की उद्या मला माझ्या प्रेमाच्या रंगांनी तुला उजळायचंय रमा आणि तुझ्या रंगात मला रंगून जायचंय. तेव्हा रमा अक्षयकडे बघू लागते. तर रमा म्हणते तुमचं तर काहीतरीच. तर रमा म्हणते की बाहेर लोक असतील. तर अक्षय म्हणतो मला लोकांची फिकीर नाही, तुझ्या इच्छेची फिकीर आहे, आहे ना तुझी इच्छा रमा. तर लगेचच अक्षय म्हणतो की बघ रमा उद्या मी काय करतोय ते. तर रमा म्हणते अच्छा, तर मग मला बघायचंच उद्या तुम्ही काय करताय ते. तर आता अक्षय म्हणतो लावायची की पैज? तर रमा म्हणते लागली पैज. आणि अक्षय म्हणतो बघ आता उद्या मी काय करतोय ते आणि तुला माझ्या रंगात कसा उजळून काढतो ते. तर आता दुसऱ्या दिवशी रंगपंचमीचा सण सुरू होतो. रमाकांत मयुरी सर्वजण आता एकमेकांना रंग लावत असतात. तर आता इकडे अक्षय हा रमाकडे येऊन बेडरूममध्ये येतो आणि रमाचा किस घेत म्हणतो की रमा मी पैज जिंकलो, आता बघ मी काय करतो ते.
तर आता लगेचच अक्षय हा रमाच्या अगदी जवळ आलेला असतो. तर रमा ही लगेचच तेथून बाहेर पळत जाऊ लागते. तर आता अक्षय हा रमामागे येतो आणि आता प्रेमाने अक्षय हा रमाला धरून रमाला त्याच्या प्रेमाचा रंग लावतो आणि रंगामध्ये रमाला बुडवून खऱ्या अर्थाने रमा आणि अक्षयची रंगपंचमी साजरी झालेली असते. तर आता रमासुद्धा अक्षयच्या लावलेल्या रंगाने प्रेमात न्हावून निघालेली असते. तर अक्षयसुद्धा आता रमाच्या प्रेमात वेडा झालेला असतो. तर कसे वाटले रमा अक्षयचे प्रेम ते कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.